आपल्यातली काही मुलं मी नासाला पाठवली. पुणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतली गोरगरिबांची मेरिटची मुलं नासाला गेलीत अमेरिकेला. नासा. त्यांचे आई वडील तर एवढे खुश झाले, कधी जाऊ शकले नसते. हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी आहे, मोढवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार? हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आईला त्याचा सत्कार करू यांद्र नारळ त्याच्या डोक्यात फोडतो तू. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती त्याच्यात सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावरांना पकडा.
मगाशी निवेदकांनी बोलत असताना सांगितलं, आम्ही हेलिकॉप्टरमध्ये उतरलो त्यावेळेस बाबा देखील, बाबा आत्राम मला म्हणाले, आम्हाला वाटत नव्हतं, पाऊस होता, ढग होते, आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचा आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय, अशा प्रकारची शंका त्यांना आली. येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काही चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते. माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हटले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच सगळ्यांनीच काळजी घ्यायची असते. मगाशी निवेदकांनी बोलत असताना सांगितलं, आम्ही हेलिकॉप्टरमध्ये उतरलो त्यावेळेस बाबा देखील, बाबा आत्राम मला म्हणाले, आम्हाला वाटत नव्हतं, पाऊस होता, ढग होते, आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचा आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय, अशा प्रकारची शंका त्यांना आली. येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो एकंदरीत खरोखरीच जरा जेव्हा सगळेजण धाकधुकच करत होते, माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हणले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली. मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच
मी ज्यावेळेस माझ्या राजकीय जीवनाला सत्याऐंशी साली खरेदी विक्री संघामध्ये बसून सुरुवात केली त्यावेळेस हे सगळे नेते मंडळी म्हणून काम करत होते. विडे अण्णा असतील, त्याच्यामध्ये हरिभाऊ तावरे असतील, गणपतराव पवार असतील, भगीरथप्पा असतील, वसंत काका असतील, शिवाजीराव अण्णा असतील, बिंदुराव तात्या गोफणे असतील, त्याच्यामध्ये नारायण पाटील असतील, कितीतरी मान्यवरांची नावं त्या ठिकाणी घेता येतील. आणि सगळे नेते मंडळी असायचे, हिरेमठ काका असतील, आणि त्याच्यातून आपल्या बारामतीमध्ये पवार साहेबांचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी व्हायचं. काय तुरा पडला का आमचा? हा, हे असलंच आहे बघा. आता निसटायचं नाही ना, व आज कुणाची तरी सुपारी घेऊन आलाय बघा. मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या.
काही उपयोग नाही रे, राजकारण लय वंगाळ आहे, आता काय सांगायचं. पण आता तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, निर्व्यसनी राहा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय. मी साखरवाडीत बोलतोय, साखरवाडीत, आणि महाराष्ट्राला माहिती आहे, मी जे बोलतो ते करतो, हे महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही कामगारांनो साखरवाडीच्या, तुम्ही व्यवस्थितपणे तुमचं तुमचं काम करा. ती दत्त इंडियाचे कुणी लोक असू द्या, तुमच्या केसाला पण धक्का लागणार नाही, केसाला. हा माझा शब्द आहे.
दादा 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 दादा. दादा मूडमध्ये नाहीत. दादांचा मूड गेला.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं,
नहीं, शपथ शपथ
मैं रुकने वाला हूं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे. जरा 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 धीर धर.
जरा धीर धर, घाई घाई करू नको. रोज आपल्याला बातम्या द्यायच्यात ना, रोज चोवीस तास आपले चॅनल चालले पाहिजे ना बाबा. आता काय करतोय, त्यात गारठा आहे. सन्माननीय उद्योगपती गौतमजी अडानी, सौभाग्यवती प्रीतीजी अदानी, सौभाग्यवती प्रीतीजी अदानी, दोन्ही खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, आमदार रोहित पवार.
दादा, आज तुम्ही भांडलेल्या हॉस्पिटलमध्ये उभी आहे आणि पलीकडच्या साईडला तुम्हालाच डेड बॉडी म्हणून बघावं लागतंय. निश्चित पडलेला तुमचा देह बघण्याची हिंमत नाही हो आमच्यामध्ये. तुम्ही म्हटलं होतं ते एका सभेमध्ये की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हाला माझी किंमत नाही कळणार. दादा, कळली हो किंमत. सगळ्या महाराष्ट्राला काही वाईट घडलं की नुकसान भरपाई देणाऱ्या माणसाला दादा तुम्हीच आमचं एवढं मोठं नुकसान करून गेला. तू एक वेळ विकास नाही झाला ना तरी चालेल, पण तुम्ही पाहिजे होता. बारामतीमध्ये आज जिथे काम करतोय ना त्या संस्था पण, ते ऑफिसेस पण दादा तुम्ही आणलेत. जिथे शिकलोयत ना ते कॉलेजेस पण तुम्ही बांधलेत. लहानपणापासून जी भाकरी खातोय ना ती भाकरीवरती पण दादा तुमच्यामुळेच ती भाकरी आम्हाला भेटते. किंमत नव्हती दादा तुम्ही होता तोपर्यंत. आज सगळ्यांना पोरकं करून निघून गेलाय. प्लीज, अजूनही असं वाटतं की बातमी खोटी असावी, त्या विमानात दादा नसावेत. तुमच्यासारखा दादा नेता होणं शक्य नाही.